शिक्षण 10वी वा 12वी असो ITI वा पदवी. शिक्षण 10वी वा 12वी असो ITI वा पदवी. उत्तम रोजगारासाठी कौशल्य हवे वाजवी. हो संधी उमेदवाराला करिअरच्या सुरुवातीला उभा घेऊन भविष्य उज्ज्वल महारोजगार मेळावा.
आज मोठ्या प्रमाणावर सर्व लोक या ठिकाणी आलेले आहेत. कुशल रोजगार क्षम युवा घडवण्यासाठी आपण 11,600 कोटीची तरतूद केली आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमातून 50,000 नव्या रोजगार निर्मितीचं टार्गेट आहे, तर ते म्हणाले 1 लाख लोकांना आपण.
मार्गदर्शन मुलाखती नामांकित संस्था येती.
मुख्यमंत्री नारी शक्ती अभियानातून महिलांना उद्योग आणि रोजगाराची संधी, म्हणजे महिला बचत गटाला आपण सक्षम करतोय. आणि म्हणून हे डबल इंजिनचं सरकार या राज्यामध्ये बुलेट ट्रेनच्या स्पीडने काम करतंय. आणि म्हणून या डबल इंजिन सरकारचा लोकांना डबल फायदा झाला पाहिजे अशा प्रकारचा आमचा संकल्प आहे, उद्देश आहे आणि टार्गेट आहे.
शिक्षण 10वी वा 12वी असो ITI वा पदवी.
बाळासाहेब सांगायचे, नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकऱ्या देणारे हात तयार करा.
शिक्षण 10वी वा 12वी असो ITI वा पदवी.
आज तुम्हाला मला सांगायला आनंद वाटतो, स्टार्टअप आणि स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आपण रोजगार देणारे हात पण तयार करतोय.
उत्तम रोजगारासाठी कौशल्य हवे वाजवी. हो संधी उमेदवाराला करिअरच्या सुरुवातीला उभा घेऊन भविष्य उज्ज्वल महारोजगार मेळावा.
देशभरामध्ये एक वेगळी लाट, उत्साह निर्माण झाला. तसंच आम्ही काम करतोय. मुखी राम आणि प्रत्येकाला काम हेच आमचं ध्येय आहे.
नमो महारोजगार मेळावा, नमो महारोजगार मेळावा, नमो महारोजगार मेळावा.